मीरा भाईंदरमध्ये आज वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला आणि त्या जनता दरबारचं आयोजन स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी केलं होतं. त्यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार Congress चे मुजफ्फर हुसेन सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, स्थानिक आमदार असताना सुद्धा वनमंत्र्यांना मीरा भाईंदरमध्ये यावं लागतंय आणि जनता दरबार घ्यावं लागतंय. त्यामागं जे त्यांचे पक्ष, त्यांच्याबरोबर जे सह सहकारी जे पक्ष आहेत शिवसेना, त्यात जर त्या पाहायला गेलं तर परिवहन मंत्री मोठ्या प्रमाणात मीरा भाईंदरमध्ये कामं करत आहेत आणि त्यांना कुठे ना कुठेतरी रोखण्यासाठी हे षडयंत्र रचलं गेलंय अशी सुद्धा आज मीरा भाईंदरमध्ये चर्चा आहे. कसं पाहता या गोष्टीकडे?
आदरणीय वनमंत्री गणेश नाईक साहेब हे अत्यंत जुने व मुरब्बी राजकारणी आहेत. या मतदारसंघाचं त्यांनी वर्षानुवर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि गणेश नाईक साहेबांचं सगळेच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ते पालकमंत्री असतात, मंत्री असतात, त्या त्या ठिकाणी जनता दरबार घेणं आणि लोकांचा प्रश्न सोडवणं हे त्यांचं पूर्वीचंच पद्धत त्यांची आहे. पण प्रश्न इथे असा उपस्थित होतो की या मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर शहरामध्ये दोन आमदार आहेत सेना आणि भाजपाचे, एक वन फॉर्टी फाईव्हचे आणि एक वन फॉर्टी सिक्सचे. वन फॉर्टी फायला भाजपाचे आहेत, वन फॉर्टी सिक्सला सेनेचे आहेत आणि वन फॉर्टी सिक्सचे आमदार हे आता मंत्री झालेले आहेत, प्रताप सरनाईक साहेब. असं असताना दोन्ही आमदार सत्तेत असताना त्यांना या ठिकाणी वनमंत्रीला आणायला लागतो, ज्या अर्थी आमदार स्वतः जनता दरबार भरवतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी दरबार भरवतात. राज्यामध्ये सरकार त्यांची आहे, मुख्यमंत्री त्यांचा आहे, उपमुख्यमंत्री त्यांचा आहे. प्रत्येक वेळी ते म्हणतात की आम्ही मुख्यमंत्रीकडे जाऊन हे प्रश्न सोडवले, आम्ही हे हे प्रश्न सोडवले, आम्ही सगळे प्रश्न सोडवले. तुम्ही जर सगळे प्रश्न सोडवले असतील मग हे जनता दरबार भरवण्याचं कारण काय? मला तरी असं वाटते की जी राज्यामध्ये सेना आणि भाजपामध्ये आपसामध्ये जे रस्सीखेच चालू आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकाला घेऊन, त्या अनुषंगाने एका ठिकाणी प्रताप सरनाईक मंत्री असून ते काय कामं करतात, मग त्यांच्याकडनं आपण अजून वरचढ व्हावं या दृष्टिकोनातून त्यांनी हे जनता दरबार भरवलेला असेल. कारण त्या जनता दरबारमध्ये मॅक्झिमम जी मी लोकं बघितली तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त भाजपाचे आजी माजी नगरसेवक होते, त्यांनी आणलेले प्रश्न होते. याचा अर्थ की एवढे वर्ष हे सत्तेत आहेत महापालिकेत, मागील दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत यांच्याकडनं प्रश्न सोडवण्यात आलेला नाही, हे याच्यावरनं सिद्ध होतो.
सर, याचा अर्थ म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांच्या मनात कुठे ना कुठेतरी ही भीती आहे की ज्या तरीकेनं पर्यावरण मंत्री या शहरात काम करतायत तर ते कुठं ना कुठेतरी आपल्या सीट त्यांच्यापेक्षा जास्त येतील, या भीतीपोटीच हा सगळा उपाटोप चालू आहे असं तुम्हाला वाटतंय?
शक्यता नाकारता येत नाही. वन फॉर्टी सिक्समध्ये बहुतांश नगरसेवक जे सेनेचे होते ते शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत आणि प्रताप सरनाईकांचा त्या ठिकाणी तो मतदारसंघ आहे. सातत्याने हे चौथ्यावेळी ते निवडून आलेत आणि आता मंत्री झालेत आणि मंत्री झाल्यानंतर त्यांनी थोडासा कामाचा जोरच लावलेला आहे आणि म्हणून असं वाटते की हे रस्सीखेच चालू आहे आणि यांना कुठेतरी वरचढ आपली भूमिका मांडायची आहे, जास्त माणसं निवडून आणायचं आहे. यांना कुठेतरी मनामध्ये एक भीती, शंका अशी निर्माण झाली की माझी माणसं कमी होणार आहे, भाजपाची माणसं यावेळी महापालिकेमध्ये कमी होणार आहे, हे निश्चित याच्यानं जाणवतं.
सर, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असं सुद्धा सध्या सुरू आहे, युती होणार की ना होणार. आम्ही जेव्हा हे प्रश्न विचारले ते सगळे वरच्या लेवलला ते सगळं होईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता जर पाहायला गेलं तर मीरा भाईंदरमध्ये महानगरपालिकेत जर महाविकास आघाडी सुद्धा एकत्रित लढणार आहे का, ती मनसे असेल, राष्ट्रवादी Congress असेल किंवा वंचित असेल किंवा Congress असेल?
मतांची विभागणी थांबवण्यासाठी निश्चितपणे आम्ही आमचे जे आघाडी राज्यस्तरावर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना गट, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी, मनसे आता उबाठाबरोबर आहे आणि वंचित आघाडी यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा निश्चितप्रमाणे आम्ही करणार आहोत. आत्ताच ओबीसीचं चिठ्ठी बाहेर पडलेली आहे, आरक्षण बाहेर पडलेलं आहे, पण नक्की आम्ही या सगळ्यांशी चर्चा करणार आहोत आणि जे शक्य असेल ते नक्की आम्ही त्याच्यात पुढाकार घेणार आहोत.
सर, टोल संदर्भात सध्या अजूनही संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळत आहे आणि जर पाहायला गेलं तर आज जेव्हा आम्ही वनमंत्र्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांचं असं म्हणणं आलं की जी ऑक्ट्राची जागा आहे ती आम्ही घेऊ, त्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. परंतु नेमका त्या ऑक्ट्राचा काय प्रॉब्लेम आहे तुम्ही तुम्हीच या थोडक्यात या संदर्भात सांगा.
हे बघा, बी एम सीने जो जुना बी एम सीचा ऑक्ट्राय नाका दहिसर, ज्याला आपण ऑक्ट्राय नाका म्हणत होतो, त्या ऑक्ट्राय नाकेवर आपण हे टोल जोपर्यंत शासन घेणार आहे तिथे आपण शिफ्ट करावं असं आमची मागणी आहे. सातत्याने मी म्हणतोय की तुम्हाला ज्या वर्षापर्यंत टोल घ्यायचा आहे तिथपर्यंत हा टोल नाका तिथे शिफ्ट करा, म्हणजे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. पण हे बघा, बी एम सीने ऑलरेडी ही जागा प्रायव्हेट प्रायव्हेटायझेशन खाली मॉलसाठी विकण्यात काढण्या विकण्यासाठी काढलेलं आहे, टेंडर काढलेलं आहे. हे टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे फेब्रुवारी महिन्याची. असं असताना वनमंत्री, परिवहन मंत्री, स्थानिक आमदार, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब याच जिल्ह्याचे, हे सगळं पावर सत्ता यांच्या हातात असताना देखील बीएमसीच्या जुन्या ऑक्ट्रा नाक्यावर ते टोल नाका शिफ्ट करत नाही. का करत नाही? ते ऑक्ट्रा नाका तिकडे शिफ्ट केलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण ते करत नाही. आता या निवडणुकीच्या अनुषंगाने मेट्रो सुरू करणार काशीगावपर्यंत. तुम्ही जर तिकडे गेले ऑक्ट्रा नाक्यावर, टोल नाक्यावर, तिथे जो मेट्रो स्टेशन उभारण्यात आलेला आहे तिथे रिक्षा स्कूटर उभा करण्यासाठी सुद्धा जागा नाही. मेट्रोमध्ये जाणारे लोक ते रिक्षाने येतात, स्कूटरने येतात, त्यांना उभी करण्यासाठी मेट्रो स्टेशनवरती जाण्यासाठी सुद्धा तिथे गाडी उभी करण्यासाठी जागा नाही. म्हणजे
म्हणजे याचाच अर्थ सर, कुठे ना कुठेतरी सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे, कारण येणाऱ्या काळात निवडणूक आहेत म्हणून.
निश्चितप्रमाणे निश्चितप्रमाणे हे कित्येक वर्ष हा मुद्दा प्रश्न चालू आहे. दहा वर्ष शासन भाजप आणि सेनेची आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे आहेत, टेंडर हेच काढताय जागा विकण्यासाठी, आणि याला थांबवण्याचा यांची कोणाचीच म्हणजे विचारधारणाच नाही आहे. स्थानिक आमदारांना मी आपल्या माध्यमातून विचारू इच्छितो आणि वनमंत्रींनाही विचारू इच्छितो का आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रींचं सातत्याने नाव घेतात की ते या शहरासाठी कोट्यवधी रुपये देतात, कामं करतात, मग तुम्ही दोघे मिळून जाऊन हा प्रश्न का सॉल्व्ह करून घेत नाही? तो टेंडरला फक्त आम्ही काय म्हणतो की पोस्टपोन करा, शासनाला जागा विकणे विकायची आहे विका, तुम्ही पूर्ण देश विकायला निघालेले आहे. ती वीस हजार मीटर जागा विकली तर काय मोठी गोष्ट नाही आहे, पण लोकांची जी प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे, वसई विरार दहिसर बोरिवली कुठेही सगळ्या लोकांना त्या ठिकाणी टोल नाक्यावर तासोन तास थांबायला लागतात, कित्येक लोकांचा जीव गेलेला आहे ॲम्ब्युलन्समध्ये. तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, जनता दरबार भरवता, चांगली गोष्ट आहे, भरवा, महिन्यामध्ये दोन दोन तीन तीन वेळा भरवा, प्रशासन तुमचं आहे, याचा अर्थ लोकप्रतिनिधीचं प्रशासन ऐकत नाही. एका बाजूला तुम्ही म्हणतात का आमचं सगळं आम्ही जे सांगतो ते मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात, दुसऱ्या बाजूला तुम्ही जनता दरबार भरवतात, तर लोकांच्या डोळ्यात धूल झोकण्याचं काम नाही आहे का?
सर, एक अजून एक महत्त्वाचा विषय जो आहे, सध्या बिहारमध्ये निवडणुका पार पडल्या, मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. बच्चू कडू असतील ते टीका करतायत, संजय राऊत असतील ते सुद्धा टीका करतायत की ही जी निवडणूक आहे ही प्रॉपर झालेलीच नाही, ही निवडणूक जी आहे ती ईव्हीएमच्यामुळे जिंकलेली आहे, अशा प्रकारे सुद्धा आरोप केले जात आहेत. याचा Congress याकडे कशा प्रकारे पाहते?
ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशननी राहुल गांधींनी जेव्हा मुद्दा उपस्थित केला तर त्यांनी काय म्हटलं, प्रूफ आणून द्या. इलेक्ट्रल रोल कोणाची? इलेक्शन कमिशनची. त्यांनी इलेक्ट्रल रोलच दाखवली ना, तुमचाच एव्हिडन्स तुम्हाला दाखवला आहे, मग अजून काय एव्हिडन्स पाहिजे? मीरा भाईंदरमध्ये आम्ही सातत्याने लोकप्रतिनिधींचे नाव दोन विधानसभा मतदारसंघात आम्ही दाखवतोय, लोकप्रतिनिधीचे नाव दोन विधानसभा मतदारसंघात आम्ही दाखवतोय, पण इलेक्शन कमिशन त्याच्यावरती कारवाई करत नाही. People's representative act nineteen fifty प्रमाणे जर असं आढळल्यास की तुम्ही चुकीची माहिती देऊन तुमचं नाव नोंदवलेलं आहे तर इलेक्शन कमिशननी त्यांच्यावरती एफ आय आर नोंदवायची असते, पण इलेक्शन कमिशन करत नाही. त्याचबरोबर मी आता सोशल मीडियाला वाचलं आहे, प्रिंट मीडियाला मी वाचलेलं नाही, सोशल मीडियाला वाचलं आहे की अमुक टक्के मतदान झाला आणि काउंटिंग त्याच्यापेक्षा दुप्पट झाली. तर हा कुठे ना कुठे प्रश्नचिन्ह उपस्थित करतो ना. सोशल मीडियावर कोणती बातमी आली तर शासन, इलेक्शन कमिशन त्वरित त्याचा खुलासा करतात. मग हे जे सोशल मीडियावर चालू आहे, काल संध्याकाळपासून चालू आहे की किती किती मतदान आहे त्यांचं काही सात कोटी बेचाळीस लाख आणि मतदान सात कोटी पंचेचाळीस लाख अशा प्रकारची सोशल मीडियावर बातमी चालू आहे, फेसबुकवर आहे, इन्स्टावर आहे, पण त्याचा खुलासा इलेक्शन कमिशन करत नाही. तर हा प्रश्नचिन्ह निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी उपस्थित वसतो होतोय की नक्की काय घोल चालू आहे.
सर, डबल नावं जे आहेत त्या संदर्भात आम्ही सुद्धा याचं उत्तर त्यांच्याकडून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वी सुद्धा Congress च्या सरकारपासूनच हे चालत आलेलं आहे, तर त्या वेळापासूनच हे चालू होतं, असं त्यांनी पलटवार केलं. त्या संदर्भात तर तुम्ही काय सांगाल?
हे बघा, सेम मतदारसंघामध्ये एक व्यक्तीचं दोन नाव जर आला तर मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा एम एम आर रिजनमध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे की लोक लिव्ह इन लायसन्सवर राहतात आणि ते घर सोडून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि मग दुसऱ्या वेळी परत मतदार त्या ठिकाणी नोंदवतात. हे काम कुणाचं आहे? इलेक्शन कमिशनचं. मागच्या इलेक्शनमध्ये ते काय म्हटले, आम्ही बी एल ओ नेमले आणि बी एल ओ प्रत्येक ठिकाणी जाऊन मतांची चाचपणी केली आणि जे नाव चुकीचे आहेत, मृत्युमुखी झालेले आहेत ते आम्ही काढले. मी स्वतः दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या आधी ऑगस्टमध्ये अठरा हजार नाव एकशे पंचेचाळीसचे त्यांना दिलं की हे डुप्लिकेट नाव आहेत, म्हणजे घाग साहेबांचं नाव दोन ठिकाणी आला, मुझफ्फर हुसेनचं नाव तीन ठिकाणी आला, तर हे तुम्ही काढा. त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. ज्या अर्थी इलेक्शनच्या नंतर आता परत जेव्हा राहुल गांधींनी मुद्दा उपस्थित केलं आणि सर्व मीडियाने त्याला प्रकाशित करायला सुरुवात केली तर आम्ही या मुद्द्याला परत एकदा सुरुवात केली. मग त्यावेळी आम्हाला इलेक्शन कमिशनकडनं उत्तर आला की तुम्ही दिलेले नावांपैकी आम्ही चार हजार नऊशे तेरा नाव काढली.
चार हजार नऊशे तेरा नाव काढली, पण ते कधी काढली, कशी काढली त्याची काही माहिती दिली नाही. हाईट तर या गोष्टीची झाली की वन फॉर्टी सिक्सच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी असं उत्तर दिलं की आमच्याकडे हे डुप्लिकेट नाव शोधण्याचं आमच्याकडे सॉफ्टवेअरच नाही. मी आपल्या माहितीकरता सांगतो की इलेक्शन कमिशनकडे ई नेट म्हणूनचं एक सॉफ्टवेअर आहे, त्यांनीच प्रकाशित केलेलं आहे, त्यांनीच म्हटलेलं आहे इलेक्शन कमिशन आमच्याकडे ई नेट म्हणून सॉफ्टवेअर आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सगळं नाव चाचपणी करतो. हा झाला सेम विधानसभा मतदारसंघाचा नावाची गोष्ट. सर्वसामान्य जनतेचं नाव एक विधानसभा मतदारसंघात असू शकतो, तो दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाला तर कदाचित तिथे पण त्यांनी नोंदवलेला असेल, शक्यता नाकारता येत नाही. पण लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये अशी मान्यता आहे, कायद्यामध्ये पण तशी तरतूद आहे का तुम्ही लोकप्रतिनिधी आहात म्हणून तुम्हाला सगळी प्रक्रियेची जाणीव आहे आणि तुम्ही जाणून बुजून जर तुमचं नाव दोन मतदारसंघामध्ये येत असेल तर तुम्ही इलेक्शनच्या टायमाला तुमच्याकडे पर्ची येते, तुम्ही स्वतः इलेक्ट्रल रोल बघतात, त्यावेळी तरी तुम्हाला कळते की माझं नाव एकशे सेहेचाळीसमध्ये असतो, मी मला पर्ची एकशे पंचेचाळीसची कशी आली, माझं नाव एकशे पंचेचाळीसमध्ये गेलं कसं आणि माझं नाव एकशे सेहेचाळीसमध्ये पण आहे कसं, याची दक्षता तुम्ही घेतली नाही, तुम्ही जाऊन एकशे पंचेचाळीसमध्ये मतदान केलं. तर लोकप्रतिनिधी कायदा अन्वये एकोणीसशे पन्नास अन्वये जर लोकप्रतिनिधींचं नाव दोन विधान विधानसभा मतदारसंघात आढळलंच तर इलेक्शन कमिशननी त्यांच्यावरती कायद्यानी एफ आय आर दाखल करायची आहे, पण तेच ते करत नाही.
सर, येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि तुम्ही जसं म्हणताय की वोट चोरी ही होतच आहे, तर तुम्ही कशा प्रकारे येणाऱ्या महानगरपालिकेला सामोरे जाणार आहात आणि जे काय आता बिहारमध्ये घडले त्यासाठी तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार?
हे बघा, हे लोकतंत्र जर से वाचवायचं असेल तर राजकीय पक्षांनी, विरोधी पक्षांनी आपली लढाई चालू ठेवायला लागेल. इलेक्शन कमिशनला त्यांची त्रुटी, चूक हे सातत्याने आम्हाला आम्ही दाखवत आलो आहे, यापुढे आम्ही ते दाखवत राहणार. आता वीस तारखेला या विधानसभाची, या महापालिकेची यादी प्रसिद्ध होईल. प्रसिद्ध झाल्यानंतर सत्तावीस तारखेपर्यंत ऑब्जेक्शन सजेशन्स द्यायचे, ते आम्ही बरोबर रीतसर प्रत्येक यादीमध्ये चाचपणी करून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते ऑब्जेक्शन्स आम्ही टाकणार आणि ते ऑब्जेक्शन टाकल्यानंतर सुद्धा जर इलेक्शन कमिशनने त्याची कॉग्निगन्स घेतली नाही आणि सेम यादी प्रसिद्ध केली तर ते आम्ही तुम्हाला परत दाखवणार की बघा हे आम्ही ऑब्जेक्शन्स घेतले तरी सुद्धा इलेक्शन कमिशनने याची चाचपणी केली नाही, याच्या बाबतीमध्ये त्यांना रेक्टिफिकेशन त्यांनी केलं नाही, तर त्याच्यावरनं सिद्ध होईल की वोट चोरीचं काम चालू आहे.
धन्यवाद सर, टी व्ही नाईनशी बोलल्याबद्दल. हे होते माजी आमदार मुजफ्फर हुसेन. त्यांना ज्या ज्या प्रश्नाचे उत्तर, ज्या जे प्रश्न त्यांना विचारले त्या त्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी सडेतोड दिलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कमलेशसह मी Vaibhav Ghag, T V nine Marathi, Mira Bhayandar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.